उद्योजक मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज जो प्लांट तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात या प्लांटमध्ये मल्टिपल तुम्ही प्रोडक्ट्स बनवू शकता. जसे की ह्या जो स्टॉक तुम्ही बघताय हा पूर्ण मक्का भरडाचा स्टॉक आहे जो जनावरांच्या खाद्यामध्ये वापरला जातो आहे. हा बघू शकता तुम्ही, एक साधारणपणे 500 ते 600 बॅगा हा रेडी स्टॉकमध्ये हा बनलेला मक्का भरडा आहे. हा या मशिनरीद्वारे बनवलेला आहे. या ज्या मशीन तुम्ही समोर बघताय 1 टन ताशी प्रोडक्शनचा हा प्लांट आहे. 1 टन मक्का भरडा एका तासामध्ये हा बनवणारा सेटअप आहे. यामध्ये जर तुम्ही बघितलं की रॉ मटेरियलचा स्टॉक हा बऱ्यापैकी करावा लागतो. रॉ मटेरियलचा स्टॉक तुम्ही बघू शकता, एक साधारणपणे 10 टन रॉ मटेरियलचा स्टॉक हा पडलेला आहे. मक्का यामध्ये तुम्हाला ए क्वालिटी, बी क्वालिटी या प्रकारचे तुम्ही मक्का याच्यामध्ये वापरू शकता. हा मक्का तुम्हाला या हौदमध्ये टाकायचा आहे. हा मक्का तुमचा लिफ्ट होणार आहे. लिफ्ट केल्यानंतर हा बकेट इलेव्हेटर मशीन आहे. या बकेट इलेव्हेटर मशीनमध्ये तुमचा मक्का येणार आहे. मक्का या बकेट इलेव्हेटर मशीनद्वारे हा येणार आहे. हा ग्राइंडर मशीनमध्ये, हा ग्राइंडर मशीन आहे, हॅमर मिल ज्याला म्हटले जाते. याच्यावरती तुम्हाला 15 ते 20 HPची मोटर लावायची. हा तुमचा मटेरियल ग्राइंडिंग करून देणार आहे. तासाला 1 टन तुमचा भरडा हा समोरून बाहेर पडणार आहे. हा एलिव्हेटरमधनं सेकंड एलिव्हेटर असणार आहे. सेकंड एलिव्हेटरने मटेरियल तुमचं लिफ्ट करून हे जाणार आहे समोर तुमच्या स्टोरेज टँकला. हा स्टोरेज टँक आहे 1 टन, याच्यामध्ये मटेरियल तुमचं साचतं आहे. मटेरियल साचल्यानंतर हा बॅच वाईज तुमच्या मिक्सर मशीनमध्ये पडणार आहे. हा समोर जो तुम्ही बघताय हा मिक्सर मशीन आहे. यामध्ये तुमचा मिक्सिंग केलं जाते मटेरियल, म्हणजे तुम्हाला जे प्रोटीन पावडर्स असू, मिनरल्स मिक्सचर असू, यामध्ये तुम्हाला मिक्सिंग करायचे आहेत. मिक्सिंग केल्यानंतर हा समोर तुमचा प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला डिस्चार्ज होणार आहे. इथून तुम्हाला मटेरियल खाली पडेल. ह्या स्क्रू कन्व्हेअरद्वारे हे तुम्हाला मटेरियल ह्या टँकमध्ये येणार आहे. ह्या टँकच्या खाली तुम्हाला पॅकेजिंग चालणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वजन काटा ठेवलेला आहे. या वजन काट्यामध्ये तुम्हाला वरती तुम्हाला मटेरियल वजन करायचं आहे. मक्का भरडा म्हटलात तुम्ही तर मक्का भरड्याचं तुम्हाला क्वालिटी दाखवू शकतो. ही क्वालिटी मक्का भरड्याची आपल्या मशीनमधून बनते. A1 क्वालिटीचा मक्का भरडा हा आपल्या मशीनमधून बनतो आहे. तर तुम्हालाही जर मशीन संदर्भात काही इन्क्वायरी असेल किंवा या व्यवसायासंदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. यासाठी 2000 स्क्वेअर फीटची जागा असणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. हे शेड तुम्ही बघू शकता. 2000 स्क्वेअर फीटमध्ये एक साधारणपणे 15 फूट उंचीचं हे शेड आहे. या शेडमध्ये तुम्हाला एक साधारणपणे 20 ते 25 HPची लाईट असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. हे 3 फेज कनेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10 HP, 20 HP अशा मोटर्स याच्यामध्ये वापरलेल्या आहेत.